सातारच्या पैलवानाला मदत करा, कुटुंबियांची आर्त हाक. माण खटावच्या नेतेमंडळींनी मदतीसाठी पुढे यावे, विजयची परिस्थिती हलाखीची. देशासाठी खेळणाऱ्या विजयवर अंथरुणाला खिळून राहण्याची नामुष्की. सातारच्या खटाव तालुक्यातील मांडवे गावचा ट्रिपल महाराष्ट्र केसरी पैलवान विजय डोईफोडेचा पुण्यातील जीवघेण्या खड्ड्यांमुळे अपघात झाला. अपघात इतका भयानक होता की अपघात होता क्षणापासून आज अखेर तो बेशुद्ध अवस्थेत आहे. त्याची परिस्थिती हलाखीची असून तो पुण्यातील रुबी हॉल क्लिनिकमध्ये उपचार घेतोय. त्याला जवळपास पन्नास लाख उपचारासाठी खर्च येऊ शकतो असं कुटुंबियांकडून सांगण्यात येत आहे. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, आमदार महेश लांडगेंनी आर्थिक मदत केली आहे, परंतु जन्मभूमीतूनच मदतीचा ओघ कमी प्रमाणात येतोय. माण खटावच्या लोकप्रतिनिधींसह नेते मंडळींनी विजयला मदत करावी असे आवाहन त्याच्या कुटुंबियांनी केले.
आपण आहोत पुण्याच्या रुबी हॉल क्लिनिकमध्ये. गेल्या आठ दिवसापूर्वी, आठ तेरा दिवसापूर्वी सातारा जिल्ह्यातल्या मांडवेचा पहलवान विजय डोईफोडेचा भीषण अपघात झाला. सातारा रोडच्या मिनर हॉटेल समोर त्याचा अपघात झाला आणि तो आता अंथरुणाला खिळून आहे, बेडला खिळून आहे आणि त्याचा अजूनही तो शुद्धीवर आलेला नाही. त्यांची घरची परिस्थिती अत्यंत हलाखीची आहे. त्याच्यावर उपचार करणं त्यांच्या घरच्यांना शक्य नाही. गेल्या काही दिवसापूर्वी मुरली अण्णा मोहोळ तसेच उद्योजक पुनीत राव हॉस्पिटलमध्ये येऊन गेले, पण अजून माण तालुक्यातील पाहिजे अशी मदत होताना दिसत नाही. त्याचं मूळ गाव सातारा जिल्ह्यातल्या खटाव तालुक्यातलं मांडवे गाव आहे. त्या मांडवे गावातून तेव्हा तो सातारा जिल्ह्यातला असताना तो राज्याचं प्रतिनिधित्व करतोय. महाराष्ट्र केसरीचं त्याने ट्रिपल महाराष्ट्र केसरी आहे, तो गोल्ड मेडल मिळवलंय. पण सातारा जिल्ह्यातनं त्याच्या मूळ जन्मभूमीतनं कर्मभूमीतनंच त्याला मदतीचा ओघ कमी दिसतोय. त्यामुळे त्याचे कुटुंबीय मदतीची अपेक्षा करतायत, मदतीचं आवाहन करतायत. नक्की कुटुंबीय काय बोलतायत आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ. आपल्यासोबत विजयचे काही मित्र आहेत, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया नक्की आता विजयची परिस्थिती काय आहे.
अ, शनिवारी तीन ऑगस्ट रोजी विजयचा पुणे येथील अ, कात्रज रोडवर ऍक्सिडेंट झालेला आहे. ऍक्सिडेंट होतानाच त्याच्या डोक्याला जबर अशी दुखापत झालेली आहे. जवळपास अ, त्याच्या मेंदूला तीन एम एम ची सूज आलेली आहे. तर अ, यामध्ये गंभीर अशी दुखापत विजयला झाल्यामुळे विजयला तेथीलच जवळच राव नर्सिंग होम म्हणून हॉस्पिटल आहे, या ठिकाणी ऍडमिट केलं होतं आणि त्याच ठिकाणी विजयच्या डोक्यावर एक शस्त्रक्रिया झालेली आहे. अ, मेंदूचा तो ऑपरेशन ज्याला आपण क्रेनाटॉमी म्हणतो आणि या ऑपरेशन मधून अ, विजय जवळपास आज दहा ते बारा दिवस झालेले आहेत. विजयला अजून काही शुद्ध आलेले नाही. तिकडे काही फरक पडत नसल्यामुळं विजयचा जो संपूर्ण परिवार आहे यांच्या विचारानुसार आपण विजयला अ, रुबी हॉस्पिटल पुणे या ठिकाणी आता स्थलांतर केलेलं आहे.
सध्याला डॉक्टरांशी बोलणं झालेलं आहे. डॉक्टरांनी सांगितले की विजयला जवळपास पंधरा ते वीस दिवसांची गरज आहे. या पंधरा ते वीस दिवसामध्ये विजय शुद्धीवर येईल आणि त्याच्यानंतर मग या ठिकाणी महिना दोन महिना विजयवर उपचार चालणार आहे. आता पाहायला गेलं तर राव हॉस्पिटल या ठिकाणी असतानाच विजयचे बरेचसे परगावचे मित्रपरिवार, याचप्रमाणे विजयचा जो साई आखाडा मुरगुड या ठिकाणीचा मित्रपरिवार, त्याचे प्रशिक्षक या ठिकाणी सात दिवस थांबून होते. याचप्रमाणे मांडवे गावातील आम्ही सर्व मित्रमंडळी, विजयचा परिवार, नातेवाईक या ठिकाणी विजय सोबत कंटिन्यू आहोत. आज विजयचा अपघात होऊन तेरा दिवस झालेला आहे. सगळ्यांचे डोळे विजयला कधी शुद्ध विजय कधी शुद्धीवर येतो यावरच लागलेले आहेत. आज या ठिकाणी महाराष्ट्रातून, संपूर्ण महाराष्ट्रातून मुरली मोहोळ असू द्या, आजच नुकती ज्यांनी भेट दिली ते पहलवान महेश दादा लांडगे, याचप्रमाणे अमोल बुचडे, याचप्रमाणे सुरली गावचे नागरिक, त्याचप्रमाणे विजय ज्या ठिकाणी सराव करत होता ते मुरगुड येथील आखाडा येथे असणाऱ्या सर्व पहलवान मंडळी यांच्या परिवाराकडून विजयला भरपूर प्रमाणात या ठिकाणी लोकांनी मदत केलेली आहे. पण आमचं गाव असू द्या किंवा अगदी सातारा जिल्हा किंवा माण तालुक्यातील लोकप्रतिनिधींकडून मात्र विजयसाठी कोणतीही अद्याप मदत या ठिकाणी पोहोचलेली नाही. विजयचा परिवार, याचप्रमाणे आम्ही सर्व मित्रमंडळी या सगळ्यांच्या या ठिकाणी आमच्या लोकप्रतिनिधी, त्याचप्रमाणे आमच्या ठिकाणी आमच्या भागात असणारे जे नेते मंडळी आहेत यांच्याकडून आम्हाला अपेक्षा लागून राहिलेल्या आहेत की त्यांनी सुद्धा विजयसाठी या ठिकाणी पुढे येण्याची गरज आहे आणि भरघोस अशी विजयसाठी मदत करावी हीच आता अपेक्षा लागून राहिलेली आहे.
विजयचा अपघात झाला त्यावेळेस राव हॉस्पिटलमध्ये त्याला उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं, पण आम्हाला समजतंय की आता तुम्ही रुबी हॉल क्लिनिकला त्याला शिफ्ट केलेलं आहे. नक्की काय कारण आहे, नक्की काय परिस्थिती आहे त्याची?
अपघात साधारणतः शनिवारी झालेला आहे तीन ऑगस्ट रोजी आणि त्याच दिवशी विजयचं ऑपरेशन सुद्धा केलेलं आहे. पण जवळपास आपण सात दिवस त्या ठिकाणी वाट बघितली विजय शुद्धीवर येण्याची, पण प्रकृतीत आपल्याला पाहिजे अशी सुधारणा नसल्यामुळे मग परिवाराचा याचप्रमाणे ज्या काही लोकांचा या ठिकाणी आपल्याला सल्ला मिळाला त्यानुसार आपण त्याच्यापेक्षा चांगली ट्रीटमेंट म्हणून या ठिकाणी आता विजयला रुबी हॉस्पिटल पुणे अत्याधुनिक उपचार या ठिकाणी आहेत म्हणून या ठिकाणी त्याला शिफ्ट केलेलं
त्याला उपचाराला प्रतिसाद कसा देतोय किंवा डॉक्टरांनी किती कालावधी त्याला दिलेला आहे?
आहे. साधारणतः डॉक्टरांनी सांगितलं की अशा अशा उपचारामध्ये पेशंट ऑपरेशन नंतर जवळपास पंधरा ते वीस दिवसामध्ये शुद्धीवर येत असतो.
यामुळे आता आज जवळपास तेरा चौदा दिवस होत आलेले आहेत. दोन तीन दिवस येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये विजयची प्रकृती ठीक व्हावी हीच आता घरच्यांच्याकडून अपेक्षा लागून राहिलेली आहे.
तर आता विजयचा भाऊ आपल्या सोबत आहे. नक्की विजयला राव हॉस्पिटल मधून रुबी हॉल क्लिनिक मध्ये शिफ्ट करण्यात आलेला आहे. नक्की काय परिस्थिती आहे किंवा काय रिस्पॉन्स आहे त्याचा किंवा डॉक्टरांनी काय सल्ला दिलाय नक्की आता?
पहिले पाच सहा दिवस रिस्पॉन्स काही सुद्धा नव्हता. हा एक दोन दिवसात रिस्पॉन्स द्यायला सुरुवात झाली. हात आणि पायाचा रिस्पॉन्स देतात डॉक्टर म्हणले, रिस्पॉन्स देतात पण पाहिजे तेवढा रिस्पॉन्स देत नाही अजून, तो थोडं थोडं देतात रिस्पॉन्स. त्याच्यामुळे डॉक्टर म्हणजे टाइम लागेल आणि वेळ लागेल.
नक्की अपघात कसा घडला आहे, काय नक्की परिस्थिती आहे?
ते अजून आम्हाला माहित नाही, कारण की तीन तारखेला पंचमी हॉटेल त्याच्या त्याच्या सिग्नलला तिथे अपघात झालता.
नक्की अपघाता ठिकाणचं काय दृश्य आपल्या समोर आलेलं काय आपल्याला पाहायला मिळालंय का?
नाही पाहायला भेटलं.
बर, नक्की आता मग तुम्ही पण पैलवान होता असं आम्हाला समजलेलं आहे.
हो.
तुम्ही पैलवानकी नक्की काय केली किंवा काय तुम्ही कुठे सराव केलेला किंवा काय आता तुम्ही काय पैलवान करताय काय प्रॅक्टिस?
आता नाही आम्ही खेळत, गावात खेळत होतो आणि तीन भाव आहे, तिघेही खेळत होतो पहिल्यापासून. जरा मग तीन चार वर्ष खेळलो तिघेही, तर विजयची प्रगती चांगली व्हायला लागली. तो नॅशनल पर्यंत जायला लागला. सलग तीन वर्ष नॅशनल मेडल बसवलं, पुन्हा ऑल इंडिया युनिव्हर्सिटीला मेडल बसवलं. मग खर्च जरा जास्त व्हायला लागला त्याचा, वय जास्त वाढत जायला खर्च व्हायला लागला जास्त. मग मग आम्ही दोघंही थांबलो, त्याच्या सगळं लक्ष आम्ही केलं.
तर आता नक्की उपचारासाठी तुम्ही आम्ही पाहिलं प्रसार माध्यमातून की तुम्ही मदतीचं आवाहन केलेलं आहे. त्याचा उपचाराचा खर्च आम्ही जाणून घेतला तर जवळजवळ चाळीस ते पन्नास लाख रुपये सांगण्यात आलेला आहे. नक्की कोणी मदत केली किंवा कुणाच्या हात पुढे आले सरसावलेत नक्की?
मुरलीधरांना मंत्री ते स्वतः हॉस्पिटलमध्ये येऊन भेट घेतली त्यांनी आणि त्यांच्याही मदत आली. पंकजाताई मुंडे आणि पुनीत पालन यांची मदत आली. आणि आज महेशदादा लंगे पहलवान ते पण आलते.
महेशदादांनी नक्की विचारपूस केलेली आहे, नक्की डॉक्टरांना काय त्यांनी आवाहन केलेलं आहे किंवा काय त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे?
डॉक्टरांनी सांगितलं पैशाचा काही खर्च नाही, तुम्हाला जेवढं बेस्ट वाटते सगळे त्यांना मदत करा.
तर आपल्या सोबत आहेत विजयचे लहानपणापासून किंवा तो तालमीत गेल्यापासूनचे मित्र आहेत सोबत. तर विजयचं काय नक्की स्वप्न होतं?
तर स्वप्न महाराष्ट्र केसरी ऑलिम्पिक म्हणजे व्हायचं.
त्यांनी कोणती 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 पदकं मिळालेली आहे आजपर्यंत?
नॅशनल नॅशनलला त्याचे तीन मेडल आहे, ती युनिव्हर्सिटीला गोल्ड आहे.
तुम्ही लहानपणापासून सोबत आहे असं समजतंय, तर त्याचं काय स्वप्न होतं पुढचं, काय भविष्यातलं प्लॅनिंग काय होतं नक्की?
हा, ऑलिम्पिकला मेडल घ्यायचं, महाराष्ट्र केसरी व्हायचं. महाराष्ट्र चॅम्पियन आता जो आहे तीन वेळा आहे, महाराष्ट्र केसरी व्हायचं, ऑलिम्पिकला मेडल घ्यायचं त्याचं चाललं होतं. आणि आता नॅशनलची ट्रायल होती त्याची सात तारखेला, त्यासाठी झालं होतं पुण्यात. जरा लिगामेंटला लागलं होतं, ते कव्हर करून त्याला ती ट्रायल द्यायची होती, ते म्हणजे हे झालं. आणि
मग आता तुम्ही लहानपणापासून त्याचे मित्र आहात, तर त्याची काय पार्श्वभूमी आहे कुटुंबाची किंवा त्यांनी काय प्रॅक्टिस केलेलं आहे ह्याच्या अगोदर नक्की?
हा, ते घरची परिस्थिती काही एवढी नाही, म्हणजे पैलवान केल्या जेवढा खर्च म्हणजे लागतो तेवढी परिस्थिती नाही त्याची. त्यातनं सुद्धा त्यांनी काटकसर करून म्हणजे घरी नाही मिळत तरी चालेल पण त्याला भेटलं पाहिजे असं म्हणजे पहिल्यापासून त्याच्यावर लक्ष केंद्रित करून चांगला खर्च करून त्याला चांगला पैलवान बनवायचा चाललं होतं त्यांचं.
तुम्ही पहिल्यापासून त्याच्यासोबत हॉस्पिटलमध्ये आहात असं समजतंय आम्हाला, तर नक्की मदत कुणी कुणी केली किंवा काय मदतीचं तुम्ही कुणाला आवाहन कराल नक्की?
आणि बऱ्यापैकी आली, म्हणजे जेवढी पाहिजे तेवढी अजून तर नाही आलेली, पण बऱ्यापैकी जरा आलेली आहे. अजून मदत म्हणजे त्याला भरपूर पाहिजे, खर्च मोठा आहे, ज्या कुटुंबाला तर काय एवढा पेलणार नाही. अजून मदत यावी अशी अपेक्षा आहे.
नक्की किती खर्च सांगितला आहे, किती अंदाज काय नक्की?
तरी पन्नास लाखाच्या पुढेच खर्च येईल त्याला.
ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजय डोईफोडेच्या कुटुंबियांशी किंवा त्याच्या मित्रांशी आपण आता संवाद साधलाय. त्यांनीही तेच आवाहन केलंय की माण तालुक्यातून किंवा माण खटाव तालुक्यातून त्याची जी जन्मभूमी आहे, कर्मभूमी आहे, तिथून मदतीचा जेवढा फ्लो यायला पाहिजे होता तेवढा येताना दिसत नाही. तर त्यांनी माण खटाव मधल्या लोकांना मदतीचं आवाहन केलेलं आहे. नक्की माण खटावचे लोक काय मदत करतायत त्याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे.
दहावी बारावी पदवीनंतर उत्तम व खात्रीशीर करिअरसाठी निवड करा Mumbai college of hotel management साताराची.
Degree in hospitality studies, diploma in hotel मॅनेजमेंटचे running courses, diploma in fashion designing.
अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकांचे योग्य मार्गदर्शन, पंचतारांकित हॉटेल्समध्ये प्रशिक्षण व नोकरी.
याचबरोबर परदेशात नोकरीची सुसंधी.
आमचा पत्ता तीनशे दहा बसप्पा पेठ, नवीन यशवंत हॉस्पिटल जवळ, राधिका रोड, सातारा.
मोबाईल नंबर शहाण्णव शून्य चाळीस सहासष्ट शून्य शून्य दोन.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.